नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आशिष ढुमणे IPL biologicals तर्फे आपलं स्वागत करतो आणि आज व्हेजिटेबलच्या प्लॉटमध्ये आहोत. इथे चवळीचा प्लॉट आहे, वर्धा जिल्ह्यामध्ये आहोत. तर शेतकरी मित्रांनो, चवळीच्या प्लॉटमध्ये शेंगा कमी लागणं किंवा फुलं येऊन गळणं याचे कारण शेतकरी सांगतात, पण ते ऑब्झर्वेशन करत नाही. जसं की इकडे बघा, आपल्याला बघता येईल, हे जे आहेत फुलकळीमध्ये इथे छोटीशी बारीकशी अळी आहे, एकदम बारीकशी अळी, आणि हिने काय केलं आहे, यामध्ये छिद्र करून हे पूर्ण खराब केलं आहे, हे डॅमेज केलं आहे आणि इथे तुम्हाला फुलधारणा इथे होणार नाही किंवा फळधारणा तुम्हाला इथे दिसणार नाही. त्यामुळे इथे आपले फळ न लागल्यामुळे इथे आपले नुकसान भरपूर होण्याची इथे आपल्याला चान्सेस आहेत. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही असं बारीक ऑब्झर्वेशन करणं खूप गरजेचं आहे. त्यातच त्यात तुम्ही इथे जैविकमध्ये कंट्रोल करण्यासाठी बेवेरिया बॅसियाना आणि मेटारायझा ॲनिसोफोलिया या दोन जैविक कीटकनाशकाचे तुम्ही वापर करून इथे जैविकमध्ये आपण याचे कंट्रोल करू शकतो आणि तुम्हाला इथे चांगले रिझल्ट भेटतात. याचे दोन स्प्रे आलटून पालटून जर आपण केले तर तुम्हाला अळीचा इथेच बंदोबस्त करता येते. धन्यवाद.